बदलापूर येथील उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था आधीपासूनच अत्यंत दयनीय आहे. आरोग्य विभागाकडून दुर्लक्षित राहिलेल्या या रुग्णालयाच्या सेवा आणि व्यवस्थेची अक्षरशः धिंडवली निघाली आहे. अशा स्थितीत आता ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रांचीही अवस्था बिकट होत असल्याचे चित्र समोर येत आहे. बदलापूरजवळील सोनावळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे याचे ठळक उदाहरण ठरत आहे. या आरोग्य केंद्रावर दोन डॉक्टर कार्यरत असले तरी ते केवळ सकाळी साडेदहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच उपस्थित असतात. परिणामी रात्रीच्या सुमारास अचानक वैद्यकीय गरज भासल्यास या केंद्रावर कुणीही उपलब्ध नसते. परिणामी आजारी नागरिकांना बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयात किंवा खाजगी दवाखान्यात उपचार घ्यावा लागतो. ही सोय आर्थिकदृष्ट्या सक्षम किंवा स्वतःचे वाहन असलेल्या नागरिकांपुरती मर्यादित असल्याने गरीब कुटुंबांसाठी ही बाब मोठी अडचण ठरते आहे. सोनावळे प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत आंबेशिव, सागाव, राहटोली, बोराडपाडा, कान्होर अशी अनेक उपकेंद्रे येतात. सुमारे चार पाच हजार नागरिक या केंद्रावर अवलंबून आहेत. मात्र डॉक्टर केवळ आरोग्य केंद्रावर थोड्याच वेळेसाठी उपस्थित राहत असून उपकेंद्रांवरही जात नाहीत. परिणामी नागरिकांना आवश्यक वेळेस सेवा मिळत नाही, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे मुरबाड विधानसभा युवक अध्यक्ष नितीन बोराडे यांनी केला आहे. सोनावळे आरोग्य केंद्रावर पूर्णवेळ डॉक्टर उपलब्ध नसल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. या संदर्भात प्रशासनाला वेळोवेळी कळवूनही कोणतीच ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामीण जनतेच्या जीवाशी हा प्रकार सरळ सरळ खेळ खेळण्यासारखाच आहे, अशी घणाघाती टीका बोराडे यांनी केली आहे. एकीकडे आरोग्य सुविधा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे सरकारचे दावे सुरू आहेत, तर दुसरीकडे अशा आरोग्य केंद्रांची स्थितीही त्या दाव्यांना छेद देणारी आहे. ग्रामीण भागातील नागरिकांचा जीव अक्षरशः नियतीच्या भरोशावर सोडण्याचे गंभीर चित्र आता उघड होत आहे. सोनावळ्या आरोग्य केंद्रावर चोवीस तास डॉक्टरांची उपलब्धता ही गरज बनली आहे, असा ठाम आग्रह बोराडे यांनी व्यक्त केला आहे.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.